श्री स्वामी समर्थ. पितृदोष कमी होण्यासाठी तसेच पितरांची अखंड कृपादृष्टी प्राप्त होण्यासाठी एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. महिन्यातून फक्त एक दिवस आपल्याला हा उपाय करायचा आहे. प्रामुख्याने अनेक लोकांचे प्रश्न येतात, गुरुजी पितृदोष कमी होण्यासाठी काय करावं? कारण अर्थातच ज्या घरामध्ये पितृदोष असतो त्या घरामध्ये अनेक लोकांना विविध प्रकारच्या समस्यांचा सामना करावा लागतो. काही लोकांच्या हातामध्ये पैसे राहत नाहीत, घरामध्ये शांतता प्राप्त होत नाही किंवा कोणतेच कामं मार्गी लागत नाहीत. तर आपल्याला महिन्यातून फक्त एक अमावस्येच्या दिवशी हा उपाय करायचा आहे. अमावस्येच्या दिवशी आपण सकाळी स्नान करून महादेवाच्या मंदिरामध्ये जायचं आहे. महादेवांना पाणी, दूध अर्पण करायचं आहे. त्यानंतर पांढरे फूल, बेलपत्र अर्पण करून एक तुपाचा दिवा लावायचा आहे आणि तिथे बसूनच महादेवांचा ओम नमः शिवाय एक माळ जप करायचा आहे आणि महादेवांची प्रार्थना करायची आहे, पितृदोष लवकर कमी होऊ द्या आणि घरामध्ये शांतता प्राप्त होऊ द्या. अमावस्याच का? कारण अर्थातच पितरांची जी तिथी आहे ती अमावस्या तिथी आहे किंवा पितरांना अमावस्या तिथी प्रिय आहे. त्याचप्रमाणे भगवान शंकरांची तिथी पण आहे ती अमावस्या आहे आणि अमावस्याच्या दिवशी आपण जर महादेवांची उपासना केली तर पितृदोष लगेच कमी होतो. तसेच आपल्याला मंदिरातून घरी गेल्यानंतर बिनमिठाचा थोडासा भात शिजवायचा आहे. थोडासा वाटीभर भात घेऊन त्याच्यामध्ये दही घालायचं आहे. घराच्या बाहेर किंवा टेरेसवर किंवा जिथे कावळे येतात तिथे आपल्याला पितरांच्या नावाने तो भात ठेवायचा आहे. याने आपले पित्र संतुष्ट होतील आणि पितरांची आपल्यावर अखंड कृपादृष्टी होईल आणि घरामध्ये शांतता प्राप्त होऊन आपले सर्व कामं मार्गी लागतील. श्री स्वामी समर्थ.